हे त्यांचं हे घर आहे. ही आतली बाजू आहे. हा देवारा आहे मस्त. या साईडला शिडी आहे वरती जायला, शिडी जात म्हणजे माळा आहे वरती. वरती चालू आहे. चांगलं घर बांधलेलं आहे, चांगलं मस्त घर आहे. आणि साईडला आतमध्ये बघाल तर इथे अ, लाकडं ठेवलेली आहे, लाकडं ठेवतात.
घर तुम्ही?
हा हा प्रणिताच्या लग्नाच्या आधी एक वर्ष आधी, एक दोन वर्ष आधी, नऊ दहा वर्ष.
हा, म्हणजे नऊ दहा वर्ष मातीच आहे ना पूर्ण?
या सिमेंटमध्ये, सिमेंटमध्ये
सिमेंट मध्ये. हा हा हा.
पण पक्का सिमेंट वापरेल आहे.
पक्का सिमेंट वापरला.
हा पक्का सिमेंट.
दहा एक वर्ष होतील ना?
हा दहा एक वर्ष.
त्याच्या आधी कसं होतं?
याच्या आधी साधा होता, एकदम साधा.
एकदम साधं होतं.
बैलांचा बेळा होता.
हा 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 हा.
बैल बैल त्यांचा बेळा होता.
मांगर. हा, मांगर टाईप होता.
हा बैल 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 बांधायच्या घरा घरामध्ये घरामध्ये बैल बांधायचे.
बैल बिल ठेवायचे, बैल बांधायचे, घरामध्ये बांधायचे. मग तुम्ही इथे राहायला आलात?
बैल. हा, आम्ही त्या तिथे राहायला होतो मोठ्या घरात.
हा हा, मोठ्या घरात.
नंतर तिथे लग्न ठरला ना, तर या घरात आलो.
हा हा, त्या घरात आला.
या घरात आल्यानंतर पहिलं काम केलं.
हा,
काम केलं आणि मग
असं काय.
ह्यानेच घर बांधलं हो.
हा,
ह्यानेच हाच गवंडी होता.
हाच गौंडी होता.
हाच गवंडी.
असं काय.
चांगले चांगले गवंडी मागत होतो, ते म्हणते नाही हे आहे ते आहे ते आहे. मग ह्याला घेतला हाताशी आणि केला. मी याला सांगितलं सिमेंट रेती माझी, फक्त मजुरी तुला.
हा हा हा.
घाबरायचं कामाला घाबरायचं नाही, सिमेंटाला पण घाबरायचं, सिमेंट रेतीला पण घाबरायचं.
हा हा हा. इकडे ये, इकडे ये.
इकडे.